आईपण म्हणजे आभाळाला स्पर्शणारं झाड. आईपण म्हणजे आभाळाला स्पर्शणारं झाड, आपल्या एवढ्याशा आकारात साठवून ठेवणारं बी पण. आईपण म्हणजे आभाळाला स्पर्शणारं झाड, आपल्या एवढ्याशा आकारात साठवून ठेवणारं बी पण. आईपण म्हणजे जमिनीत रुतायचं. आईपण म्हणजे जमीनीत रुतायचं, ओलेपणा सापडेस्तोवर तग धरून राहायचं, मुळांना खोल खोल रोवत अलगद रुजायचं, कोवळ्या अंकुरानं हळूच डोकं वर काढायचं. आईपण म्हणजे शोधायला जावं तर गायब व्हायचं, पण फांद्या फांद्यातून मायेनं पाझरायचं. म्हटलं तर आई स्त्री असते, आई रुजलेली बी असते. म्हटलं तर आई स्त्री असते, आई रुजलेली बी असते, आई पिल्लासाठी धाव घेणारी माया असते. म्हटलं तर आई स्त्री असते, आई रुजलेली बी असते, आई पिल्लासाठी धाव घेणारी माया असते. पण खरं तर आई ही वृत्ती असते, आई करुणेची मूर्ती असते. रुजते जोपासते ती आई असते. रुजते जोपासते ती आई असते. म्हणून कविता किंवा चित्र जन्माला घालणारी प्रतिभाही आईच तर असते. झाड वाढतं, झाड बहरतं, झाड वाढतं, झाड बहरतं, झाड फुलतं, झाड फळतं, तेव्हा बिया बियांमध्ये मुळाशी गायब झालेली आधीची बीच तर असते. आई तुमच्यात असते, आई माझ्यात असते, आई रुजलेल्या प्रत्येक झाडात असते. आई तुमच्यात असते, आई माझ्यात असते, आई रुजलेल्या प्रत्येक झाडात असते, आई चराचरात असते. जेव्हा आपले नाते मातीशी असते, जेव्हा आपले नाते मातीशी असते, तेव्हा अगदी पहिली रुजलेली जगातली पहिली जगन्माता आई तुमच्या आमच्या आपल्या प्रत्येकात असते. कारण आईपण म्हणजे जीव धरण्याचे, जीव वाढवण्याचे, जीव लावण्याचे, जीवाशिवाचे आदिम भान असते.